sambhajinagar आत पोलिसांच्या नाकावर टिपचून गुंडांचा हैदोस सुरू आहे. गुन्हेगारांच्या टोळीत हप्तेखोरी, खंडणीवरून रविवारी रात्री मोठा तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी 4 गुंडांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांनी हवेत गोळीबार करून लाकडी दांडे, कोयत्यांचा धाक दाखवून लूट केल्याचं समजतंय. धाराशिवमधील शिक्षकांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. पगारवाढीसह विविध मागण्यांसाठी शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी पोलीस आणि शिक्षकांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. सरकारने वाढीव टप्प्याचं आश्वासन दिलं, मात्र अधिवेशनात तरतूद नसल्याने शिक्षक आक्रमक झाले. नांदेडमध्ये पाणी टंचाईच्या निवारणासाठी जिल्हा प्रशासनाने संभाव्य कृती आराखडा तयार केला. यासाठी सुमारे 11 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान नांदेडमधील 1300 गावांपैकी भोकरमधील जाकापूर या गावामध्ये टँकर सुरू करण्यात आलाय. तर छत्रपती sambhajinagar रोडवरील फारोळा गावाजवळ जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलंय. पाईपलाईनचा एअर वॉल हा लीकेज असल्यामुळे पाईपलाईन फुटली आहे आणि अशी माहिती फारोळा पंप हाऊस येथील कर्मचाऱ्यांनी दिली आहे.